नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये महिला अत्याचारांच्या घटनामध्ये वाढ होत आहे. मग देशामधली कलकत्ता येथील घटना असेल, त्यानंतर पुणे मुंबई शहरालगत असलेली बदलापूर येथील घटना असन, त्यानंतर पुणे शहरातली असन आणि त्यानंतर लातूर, अशा या महिला अत्याचारांच्या घटनामध्ये वाढ होत असताना पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील करंजविहिरे येथे 2 महिने लग्नाला झाले असताना 2 महिन्यातच घटस्फोटाची केस सुरू झाली आणि घटस्फोटाची तारखेला हजर राहण्यासाठी पीडित महिला खेड कोर्टामध्ये उपस्थित राहत असताना आरोपी पतीने तिला धमकावलं आणि या पीडित महिलेने खेड पोलीस स्टेशनमध्ये धमकावल्याबाबतचा तक्रार दिली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 ऑगस्ट 2024 रोजी ती करंजविहिरे येथे आली असता सायंकाळी 5, 5:30 वाजता तिच्यावर कोयत्याने वार केले आणि वार केल्यानंतर ती गंभीर जखमी झाली. त्या गावातील तरुणांनी तिला पवना हॉस्पिटल या ठिकाणी भरती केलं आणि ती मृत्यूशी झुंज देत आहे. कोयत्याने तिच्यावर अनेक वार झाल्यामुळे रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर या ठिकाणी पीडित महिलेचे नातेवाईक आहेत. नातेवाईकांनी खेड तालुक्यातील जे म्हाळुंगे पोलीस स्टेशन आहे, या म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे, आरोपी या ठिकाणी आतिश अंकुश मरगज आणि त्याचबरोबर त्यामध्ये त्याचे आई वडील आहेत हौसाबाई मरगज आणि त्याचे वडील अंकुश मरगज, ह्या तिघांनी मिळून हा जीवघेणा हल्ला केलेला आहे. तर या ठिकाणी असलेले जे नातेवाईक आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव तुमचं आणि कशी ही घटना घडलेली आहे, घटनेमागचं वास्तव काय सांगा?
घटना अशी घडली की 2 महिने लग्नाला झालं, घराच्या बाहेर तिला काढली आणि तिने तारीख चालू केली. तारीख चालू केल्यानंतर तिला लय मारलं. मारल्यानंतर तिने केस लावली. केस लावल्यानंतर तिला त्यांनी धमकी दिली. धमकी दिल्याच्यानंतर तिने कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्याच्यानंतर ती घरी आली. मुंबईला आई वडिलांकडे आली. त्याने तिला रस्त्यात गाठावली आणि कोयत्याने गंभीर मार केलाय. माझ्या भावाला धमकी देते, भाव घाबरलेला आहे आणि ती म्हणतो का बाप म्हणतो चौघांचा मर्डर करणार आहे. ही अशी आहे ना, त्यांना पूर्ण शिक्षा दिलीच पाहिजे. बस आमची एवढीच तक्रार आहे. पुरे पोर गंभीर जखमी आहे, तिची काय गॅरंटी आहे? आम्हाला डॉक्टर देत नाही.
बरं, आतापर्यंत उपचारासाठी किती रुपये जमा केले, काय सांगा?
तर या ठिकाणी पीडित विवाहित महिलेचे जे नातेवाईक आहेत दुःखात आहेत आणि सतत म्हणजे त्या मुली जी जखमी आहे तिची प्रकृती गंभीर आहे. काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव हर्षदा सतीश पडवळ. मी नातेवाईक म्हणजे बहीण बोलतीये. आता आपण मागल्या आठवड्यापासून पाहतोय की सतत काही नाही काही महिलांवर अत्याचार होत आहेत. लहान मुलगी 4 वर्षाची, तिच्यावर बलात्कार होत आहे ना. आता ही तिसरी घटना आमच्या ठिकाणी म्हणजे येते. तर माझ्या बहिणीला तो जो आरोपी आहे त्यांनी मागणं येऊन तिच्यावर 4-5 डोक्यामध्ये ना तिच्या कोयत्यानी वार केले आणि ती अशी रक्ताच्या थारोळ्यात लोळत होती. तिलाच म्हणजे आसपासच्या लोकांनी, एका व्यक्तीने तिला हॉस्पिटलमध्ये नेली आणि त्या त्या हॉस्पिटलमध्ये सरकारी नेली. त्याच्यानंतर ना दुसऱ्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पण तिला घेतलं गेलं नाही. मग तिला इथं सोमाटण्या फाट्यावरच्या पवना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. ती अजूनही डोळे उघडत नाही आहे किंवा तिची अवस्था पूर्ण म्हणजे पूर्ण अशी गंभीर आहे. ती काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे, बेशुद्धच आहे. आरोपीला कठीण शिक्षा झाली पाहिजे आणि महिलांना सुरक्षित राहण्यासाठी जी सरकार किंवा गृहमंत्र्यांनी काहीतरी अशी व्यवस्थित दखल घेतली पाहिजे की खरंच आपली महिला भगिनी काही सुरक्षित आहे का, त्याच्यावर कठोरात कठोर म्हणजे आरोपींना फाशी दिली पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे मला असं वाटतं की आणि तेव्हाच महिला कुठेतरी सुरक्षित राहतील.
त्या जखमी पीडित महिलेला पवना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी करंजविहिरे गावातील तरुण आहे. काय सांगशील, काय अवस्था होती?
मी गणेश शिवेकर. जखमी एकदम रक्ताच्या थारोळ्यात असताना करंजविहिरे ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला गेला. तिथून उपचारासाठी ॲम्ब्युलन्स करून पवना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेला आहे. त्यांची परिस्थिती एकदम गंभीर आहे.
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव रोहिदास रामकृष्ण शिवेकर. ही जी घटना घडली आहे ती अतिशय दुःखद घटना आहे, कारण की त्यांच्या गावची पुढारी त्यांना साथ देतात, पैसे सारतात आणि केस दाबतात. आणि हे वार होताच्या अगोदर तिच्यावर रेपची कोशिश केली होती, तिचे कपडे फाडलेले, मी स्वतः तिचे कपडे फाडलेले आणि तिच्यानंतर तिच्या म्हणजे रेप करू नये तर तिने धक्का मारला आणि ते धक्का मारला त्याला वाटलं आता ती आपल्या ताब्यात नाही भेटायची. त्यांनी पाठीमागून तिच्यावर ते कोयत्यानी वार केले, तिचा हात तोडलाय. तर तुम्ही ही घटना कृपया गृहमंत्री खात्याने लक्षात ठेवून याच्यावर कठोर कार्य करायला पाहिजे आणि माझी एवढीच इच्छा आहे, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
काय सांगताल, काय नाव तुमचं?
माझं नाव सतीश सुरेश पडवळ. मी घटना झाल्यानंतर एक 10 मिनिटात लगेच घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी गेल्यावरती पूर्ण जवळजवळ म्हणजे 2-3 लिटर तर रक्त पूर्ण तिला सांडलेलं होतं. त्यानंतर मी लगेच हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटल आल्यानंतर एवढी क्रिटिकल तिची खराब होती, म्हणजे जगण्याची सुद्धा क्षमता तिची डॉक्टरने आम्हाला सांगितली नाही, गॅरंटी दिलीच नाही. रात्रीचं ऑपरेशन झालं तरी अजून ती काय म्हणजे शुद्धीवर नाही, पूर्ण बेशुद्ध अवस्थेत आहे. आणि आरोपी ज्यावेळेस तिला मारायला आला त्यावेळेस कोयत्याने वार करताना त्याचे आई वडील समोरून त्यांच्या घराच्या समोरनं पाहत होते, हे त्यांनी पाहिलं आणि हे सगळे त्यांनी तिघांनी मिळून विचार विनिमय करून ही घटना केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये गावातील करंजुरे गावातील 2-3 व्यक्तींचाही त्याला पूर्णतः पाठिंबा आहे. ही एक महिन्यापूर्वी घटना झाली की ते घरात मीटिंग घेऊन तुला 1 लाख देतो, मी 5 लाख देतो, तू तिचा कार्यक्रम कर, तुला मी दुसरी पोरगी पाहून देतो. हे ते गावातीलच एका ग्रामपंचायत सदस्यांनी त्याला घटना तिला म्हणजे पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. तर आमची एक इच्छा आहे आरोपीला, आरोपीच्या आईला आणि वडिलांना आणि आरोपीच्या बहिणीला फाशीची शिक्षा ही त्वरित झाली पाहिजे.
तर घटना इतकी गंभीर आहे की महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटनामध्ये वाढ होत आहे. तर आत्ताची ही जी घटना आहे की फेब्रुवारी 2021मध्ये निकी जी महिला आहे पीडित, तिचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर 2च महिन्यांमध्ये संसाराचा गाडा विस्कटला. त्यानंतर सामोपचारांनी घटस्फोट घेतला असता, पण या सामोपचारांनी घटस्फोटापेक्षा कोर्टाच्या पायऱ्या आणि कोर्टाच्या तारखा करत असताना ती तरुणी मुंबईला उदरनिर्वाहासाठी काही धुनी भांडी असेल जे मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करत असताना तारखेसाठी खेड कोर्टामध्ये आली असताना तिला धमकावलं, तिनं तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर पण तिच्यावर असा हा जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यामागं आरोपींना पोलिसांचा वचक राहिला नाही का? महाराष्ट्रात चाललंय तरी काय? या घटनेमुळं करंजविहिरे परिसरातील महिला वर्गांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे आणि घटनास्थळावर जो रक्ताचा सडा आहे, बाजूला पडलेला कोयता आहे आणि जर आरोपी मारत असताना तिचे आई वडील बग्याची भूमिका घेतात तर महिलावरच्या अत्याचाराला रोखणार तरी कोण, अशी परिस्थिती. आणि यातच जे पीडित कुटुंब आहे, या पीडित कुटुंबावर गावातील लोकांकडनं दबाव आणला जातोय, पोलिसाकडनं दबाव आणला जातोय. जर अन्याय झालेल्या कुटुंबाची बाजू पोलीस घेत नसतील आणि पैसेवाल्याची बाजू घेत असतील तर कायदा आणि सुव्यवस्था राहणार कशी? गरिबांना न्याय मिळतोय का? अशा भावना व्यक्त होतात.
काय सांगाल नेमकं या घटनेविषयी? काय नाव तुमचं?
नाही, ह्या घटनेचा तर त्यांनी निश्चितच करायला पाहिजे, कारण महिला सुरक्षित नाही. आणि विषय काय आहे, तिच्या आईचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे, बापाची हालत, ती बिल भरण्याची कॅपॅसिटी नाही. आज आम्ही या पाहुणे रावळ्यांनी थोडं पैसे जमा करून आज 2.5-3 लाख रुपये रात्री भरलेले आहेत. एवढी परिस्थिती हल्ला किती आहे त्यांची. आज ती बाई मारता मारता वाचली, तिच्या जीवावर तिचं चाललेलं आहे. पोरा असं तो धमकतोय, तो चारी माणसं मी खलास करीन, चारी माणसं कापीन, असा धमका देऊन आज ह्या कुटुंबांनी त्यांच्या यांनी मुंबईला जाऊन राहिल्यात बियाणी. आणि जरी गावाला यायचं म्हणल्यावर याचा काय उद्या भरोसा आहे? हे काही करू शकतात ना. उद्या पोराला मारतीन, त्याचं एकुलतं एक पोर आहे, उद्या त्याला मारतीन, त्या बाईचा भरोसा नाही. पोर तर आज तिची आशा सोडलीच आम्ही, ती कॅपॅसिटीच्या बाहेरच आहे. आज डॉक्टरनी आम्हाला सांगितलं, आज आम्ही रातच्यापासून इथं ठाय मांडू नये. पण तिची ह्या हिचं गृहमंत्र्यांनी कमी कमी ह्या महिला सुरक्षित तरी थोडंसं विचार करावा.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून तुम्ही आहेत, मुख्यमंत्र्याला काय विनंती कराल? तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं महिन्याला 1500 रुपये आलेत काय?
अजून तर नाही आलेले. मला असं वाटतं की आजची जी स्त्री आहे तिने जर कोर्ट कचेरी केली, तिला जर तिचा न्याय पाहिजे ना असेल, तिने जर त्या न्यायासाठी जर सरकारकडे जर मागणी केली तर तिची मागणी पूर्ण केलीच पाहिजे सरकारने सुद्धा. आणि जी त्यांच्या आणि
तर या ठिकाणी या पीडित कुटुंबियांची मागणी आहे की पोलिसांनी या घटनेचा योग्य तपास करून आरोपी जे यामध्ये जे आरोपी आहेत या आरोपींना त्वरित जेरबंद करून योग्य तो न्याय देण्याची मागणी या कुटुंबाकडनं होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.